शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की या चॅनलवरती तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. जायकवाडी गाळात साठवण क्षमता राहिलीच नाही. एकशे दोन पर्यंत पाणी जे आहे ते पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीची परिस्थिती दुष्काळामुळे जे आहे ते पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता. कापूस दराबाबत छोटीशी बातमी. कापसाला अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी मिळत आहे आठ हजार दहा रुपयांपर्यंत बाजारभाव. या बाजार समितीमध्ये मागील काही दिवसांपूर्वी आठ हजार तीनशे पर्यंत बाजारभाव गेलेले होते, परंतु पुन्हा एकदा मोठी घसरण जी आहे ते अकोट जिल्हा अकोला या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या सातशे दहा रुपयांचा दर आहे. लोकसभा निकालात कांदा कुणाला झोंबणार? कांदा उत्पादकांची संख्या अधिक असलेल्या आठ मतदारसंघात चुरशीची लढत. सध्या जर पाहायला गेलं तर आता लोकसभा निकालामध्ये कांदा कुणाला झोंबणार अशी स्थिती आहे. कांदा उत्पादकांची संख्या अधिक असलेल्या आठ मतदारसंघामध्ये जे आहे ते पाहायला गेलं तर चुरशीची लढत आपल्याला दिसून येऊ शकते. त्यामुळे फटका देखील पाहायला मिळू शकतो. रासायनिक खताची उपलब्धता पंचेचाळीस लाख टनांच्या पुढे राहणार. तेरा तेरा लाख टनांहून जास्त मिळणार आहे युरिया. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला रासायनिक खत जे आहेत ते रासायनिक खतांची उपलब्धता आता पंचेचाळीस लाख टनांच्या पुढे राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यातली त्यात एक महत्त्वाची बातमी जर पाहायला गेलं तर तेरा लाख टनांहून अधिक जे आहे ते जास्त जे आहे ते युरिया मिळण्याची शक्यता देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे काहीसा दिलासाच म्हणावं लागेल. गाजराला मिळत आहे पुणे या ठिकाणी दोन हजार पाचशे रुपयांचा जास्तीत जास्त दर, तसेच कमीत कमी दर एक हजार रुपये, तर सरासरी दर हा एक हजार सातशे पन्नास, आवक चारशे सत्तर क्विंटल. तसेच गवारीला पाहायला गेलं तर दोन हजार पाचशेचा कमीत कमी दर तर जास्तीत जास्त पाच हजार रुपयांचा दर आहे. तसेच शेतकरी मित्रांनो सरासरी दर तीन हजार सातशे पन्नास, आवक या ठिकाणी एकशे तेरा क्विंटल. आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पीक नुकसानीची मदत लवकरच जमा होण्याची शक्यता. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता ऑनलाईन कार्यपद्धती कार्यान्वित प्रशासनाकडून शेतकऱ्यांच्या याद्यांची तयारी आपल्याला दिसून येत आहे. आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक नुकसानीची मदत मिळतानाच दिसून येऊ शकतं.
वराड्यातील दोनशे एक्क्याऐंशी प्रकल्पात केवळ पस्तीस टक्के जलसाठा. अकोला बुलढाण्यात पाण्याचे दुर्भिक्ष्य, नागरिकांची पाण्यासाठी भटकंती. देऊळगाव या ठिकाणी पाहायला गेलं तर बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठा प्रकल्प असलेल्या खडकपूर्णा शून्य टक्केच जलसाठा असल्याची स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे जे आहे ते तेथील नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. कापूस दराबाबत छोटेसे अपडेट. कापूस बाजार समिती राळेगाव या ठिकाणी कमाल दर मिळत आहे सात हजार पाचशे पंचवीस, तर सर्वसाधारण सात हजार चारशे रुपयांचा, किमान दर हा सहा हजार आठशे. तसेच पारशिवनी या ठिकाणी तीनशे त्र्याऐंशी क्विंटल, कमाल दर सात हजार दोनशे तर किमान सहा हजार नऊशे रुपये, तर आवक तीनशे त्र्याऐंशी क्विंटल, तसेच सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार शंभर. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. वाढत्या तापमानामुळे पिकांना बसू लागलेला आहे फटका. आता ज्यांनी जे आहे ते बागायत शेती असेल त्यांच्याकडे जर पाहायला गेलं तर आता पाण्याची देखील कमतरता पाहायला मिळत आहे. त्यामुळे उन्हाळ्यामुळे आता मोठा फटका बसत आहे. यावर्षीची स्थिती पाहायला गेलं तर दुष्काळजन्य परिस्थिती आपल्याला राज्यभर पाहायला मिळत आहे. त्यामुळे मराठवाडा असो किंवा उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणची जे काही फळबागायतदार शेतकरी असतील त्यांच्या पिकाला जे आहे ते आता पाणी मिळत नाहीये. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक विमा शेतकऱ्यांना लवकरच मिळणार. जर आता पाहायला गेलं तर खरीप पीक विमा योजनेत एक एकवीस दिवसापेक्षा जास्त खंड असल्याने शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती या आता जाणून घेऊयात. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई म्हणून नुकसान भरपाईचे पंचवीस टक्के रक्कम आगाऊ दिली जाते. तसेच त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळण्याची अपेक्षा आता उशिराने दाखल झाल्यामुळे मान्सूनमुळे राज्यात पेरण्या रखडलेल्या होत्या. अशा स्थितीतच हा निर्णय घेतल्याची माहिती दिसून येत आहे. नव्याण्णव टक्के अर्थात एक कोटी बत्तीस लाख हेक्टरवर खरीपाच्या पेरण्या झालेल्या आहेत. आता लवकरच पीक विमा देखील मिळेल. सोयाबीनच्या दराबाबत एक अपडेट. सोयाबीनला सांगली या ठिकाणी मिळत आहे चार हजार सहाशे रुपयांचा कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त चार हजार सातशे पन्नास, तर सरासरी दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर. तसेच जालना या ठिकाणी पाहायला गेलं तर जालना या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी चार हजार दोनशे पंचवीस तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पंच्याहत्तर, तर सरासरी दर हा चार हजार चारशे पंचवीस रुपयांचा मिळत आहे. आवकेचा विचार केला तर जालना या ठिकाणी जे आहे ते आवक दोन हजार पंच्याण्णव क्विंटल आलेली होती. तसेच आता पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी पाहायला गेलं तर या ठिकाणी सोयाबीनची आवक एक हजार आठशे क्विंटल होती. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार तीनशे पाच तसेच जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपयांचा मिळालेला आहे. व सरासरी दराचा विचार केला तर सरासरी दर हा चार हजार चारशे रुपयांपर्यंत मिळत आहे.
जर काहीशी सुधारणा पाहायला गेलं तर आपल्याला सांगली या ठिकाणीच पाहायला मिळत आहे. सर्वाधिक दर जे आहे ते चार हजार सातशे पन्नास रुपयांपर्यंत मिळत आहे, परंतु शेतकऱ्यांना सोयाबीनचा साडेपाच हजार रुपयांपर्यंत दर पाहिजे. ज्वारी व बाजरी गहू याबाबत छोटेसे बाजारभाव अपडेट. आता जर पाहायला गेलं ज्वारीबाबत तर ज्वारीला परतूर या ठिकाणी आवक एकवीस क्विंटल तर कमीत कमी दर एक हजार नऊशेचा मिळत आहे, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे पन्नास तर सरासरी दर हा दोन हजार शंभर रुपयांचा मिळत आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, आता जर पाहायला गेलं बाजरीबाबत तर बाजरीला अमरावती या ठिकाणी जे आहे ते तीन क्विंटलची आवक येऊन कमीत कमी दर हा दोन हजार पाचशे तर जास्तीत जास्त दोन हजार आठशे पन्नास रुपयांचा मिळत आहे. तसेच आता सरासरी दर पाहायला गेलं तर दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. आता गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाबाबत जर आता अमरावती या ठिकाणी आवक गव्हाची एक हजार दोनशे तेहतीस क्विंटलची आलेली होती, एक हजाराच्या पुढे जे आहे ते आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी सरासरी दर दोन हजार चारशे पन्नास रुपयांचा मिळालेला आहे, तर जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास व शेतकरी मित्रांनो सरासरी दर दोन हजार सहाशे रुपये मिळालेला आहे व अशा प्रकारची स्थिती आपल्याला गव्हाबाबत पाहायला मिळत आहे. बाजरीचा दर अमरावती या ठिकाणी दोन हजार आठशे पन्नास तर परतूर या ठिकाणी ज्वारीचा दोन हजार दोनशे पन्नास तर गव्हाचा अमरावती या ठिकाणी दोन हजार सातशे पन्नास अशीच बाजारभाव स्थिती आपल्याला या पिकांबाबत दिसून येत आहे. कापसाच्या दराबाबत छोटेसे अपडेट. कापसाच्या वायद्यांमध्ये दुपारपर्यंत जवळपास दोन टक्क्यांनी वाढ. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत ब्याऐंशी पॉईंट पन्नास सेंट प्रति पाऊंडवर पोहोचलेले होते, तर देशातील वायदेही चारशे साठ रुपयांनी वाढले होते. देशातील वायदे अठ्ठावन्न हजार आठशे रुपयांनी वाढले. तर बाजारातील स्थिती पाहायला गेलं तर बाजार समित्यांमध्ये भाव पातळी जी आहे ते सात हजार दोनशे ते सात हजार रुपये सहाशेच्या दरम्यान होते. तर बाजार समितीतील आवक दिवसेंदिवस कमी होत आहे. कापूस बाजारातील ही स्थिती जी आहे ती पुढील काही दिवस आपल्याला पाहायला मिळू शकते असा अंदाज आहे ते कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. कापूस दरामध्ये आपल्याला काही ठिकाणी दिवसेंदिवस घट येत आहे तर काही ठिकाणी चढउतार सुरू आहेत. अकोट या ठिकाणी आपण मग पाहिलंच की कापसाला आठ हजार दहा रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. त्या ठिकाणी मागच्या काही दिवसांपूर्वी म्हणजे आठ हजार दोनशे ते चारशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत होता, परंतु आता मोठी घसरण जी आहे ते कापूस दरात आपल्याला पाहायला मिळाल्याचं राज्यभर दिसून येत आहे. एक छोटीशी फायनान्शियल अपडेट. अमेरिकेच्या व्याजदरामुळे खिसा आणखीन भरणार. Financial share market, stock market trading विषयी अपडेट आहे, अर्निंग विषयी देखील. आम जगभरातील बाजाराचे लक्ष. आगामी सप्ताहात विक्रीचा दबाव कायम राहण्याची शक्यता. गुंतवणूकदारांची भूमिका काय असेल प्रश्न. तर अशा प्रकारे ही अपडेट होती शेतकरी मित्रांनो. रोजच्या रोज अशा अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक update all news Marathi two point zero या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.